नमस्कार माझ्या भावानो, तर तुमच्यासाठी सुवर्ण संधी आलेली आहे. ही संधी तुम्ही अजिबात सोडू नका. जे पण माझे भाऊ महाराष्ट्रातील व्हिडिओ बघत असतील, ज्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ जाईल, जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या परिसरातील, आपले मित्रपरिवारातील, आपले फ्रेंड सर्कल जे असेल त्यांना सगळ्यांना हा अर्ज नक्की करायला सांगा. कारण की ह्या ज्या वॅकेन्सी आहेत या परत परत येत नाही. कमीत कमी 3-4 वर्षानंतर ही भरती निघत असती. तर तुमच्यासाठी सुवर्ण संधी आली, सुवर्ण संधी. तर CISF म्हणजे केंद्रीय औद्योगिक सुरक्षा बल यामध्ये 1161 जागांची मेगा भरती निघलेली आहे आणि ह्या ज्या जागा आहेत ह्या ट्रेडमनच्या जागा असणार आहेत. क्वालिफिकेशन एकदम लो असणार आहे. तर या भरतीबद्दल सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहे. मी आहे योगेश सोनार आणि आपण बघतायत Khandeshi A2Z Guide हे युट्यूब चॅनल. या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्या ग्रामीण भागातले असतील, आपले शहरी भागातले असतील, जे पण भाऊ पोलीस भरती, टॉप सिलेक्शन आणि स्पर्धा परीक्षा करतात त्यांच्यासाठी मी जे नवीन नवीन भरत्या निघत असतात त्या भरतींची माहिती, मार्गदर्शन आणि मोटिवेशन करण्याचा हा प्रयत्न करत असतो. तर व्हिडिओ लांब न करता चालू करतो, व्यवस्थित समजून घ्या वय काय असणार आहे, क्रायटेरिया काय असणार आहे, भरती कशा पद्धतीने होणार आहे आणि निवड कशी होणार आहे. तर ही सर्व इन्फॉर्मेशन या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहे. CISF म्हणजे केंद्रीय औद्योगिक सुरक्षा बल यामध्ये 1161 जागांची भरती निघलेली आहे. तर हे जे जागा आहेत हे कॉन्स्टेबल ट्रेडमनच्या जागा आहेत. ट्रेडमन कॉन्स्टेबलच्या ह्या जागा आहेत. तर टोटल वॅकेन्सी आहेत 1161, मेगा भरती आहे. तर मन लावून करा आणि अभ्यास वगैरे काय काय क्रायटेरिया सांगितला आहे तुम्ही व्यवस्थित फॉलोअप घ्या, नक्की तुमचं सिलेक्शन होईल. तर नक्की अप्लाय करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपले जे जवळचे मित्र असतील, जे आपले फ्रेंड सर्कल असेल त्यांना शेअर करायला विसरू नका मित्रांनो. कारण की तुमच्या एका शेअरमुळे कोणाला तरी नोकरी लागू शकते, कोणाला तरी सरकारी जॉब लागू शकतो मित्रांनो. तर केंद्रीय औद्योगिक सुरक्षा बल यामध्ये 1161 जागांची भरती निघलेली आहे. ट्रेड सांगितले आहेत म्हणजे पदांचे नाव आहे cook, cobbler, tailor, barber, washerman, sweeper, painter, carpenter, electrician, Mali, welder, charge mechanical, motor pump attendant अशा हे जागा असणार आहेत. अशा ट्रेडवर ही भरती होणार आहे. तर यासाठी क्वालिफिकेशन सांगितलंय त्यांनी, तुम्ही फक्त 10वी पास पाहिजे किंवा तुमचा ITI झाला पाहिजे. यापैकी तुमच्याकडे कुठलंही एक शिक्षण असेल, कुठलंही एक, म्हणजे तुम्ही फक्त 10वी पास असाल तर बाकी ट्रेडवर सांगितल्याप्रमाणे भरू शकता अर्ज. आणि तुमचं कधी 10वी प्लस ITI झालेला असेल तर तुम्ही electrician, chargeman, pump attendant, motor mechanical यामध्ये तुम्ही अर्ज करू शकता. पेंटर झालं, वॉशरमन झालं, हे जे ट्रेड आहेत या ट्रेडमध्ये तुमचा कधी ITI झालेला असेल 10वी पास असेल, ITI केलेला असेल तर तुम्ही अर्ज करू शकता या जागांसाठी. आणि फक्त ज्यांचे 10वी झालेले आहेत तर त्यांनी सांगितलंय कुकमध्ये भरू शकता, टेलरमध्ये भरू शकता, तुम्ही बार्बरमध्ये भरू शकता, माडी झालं, अशा या इतर पदांवर फक्त 10वी क्वालिफिकेशन आहे. तर ही भरती दोघांना चालणार आहे, 10वी वाल्यांना पण चालणार आहे आणि 10वी प्लस ITI जे पास असतील त्यांना पण चालणार आहे. तर यासाठी वय लागणार आहे मित्रांनो, व्यवस्थित ऐकून घ्या, वय लागणार आहे 18 ते 23, SC ST ला 5 वर्ष आणि OBC ला 3 वर्ष अशी यामध्ये सवलत दिलेली आहे. प्रत्येक ट्रेडनुसार वेगवेगळी वयोमर्यादा आहे, पण हे तुम्हाला सरासरी वय सांगितलंय, तर याच्यात कमी जास्त तुम्ही जी मी जाहिरात टाकलेली आहे आपल्या Khandeshi A2Z Guide यावर जाऊन तुम्ही व्यवस्थित जाहिरात वाचून घ्यायची. आपला ट्रेड कुठला आहे, आपण कुठल्या ट्रेडमध्ये अर्ज करू शकतो, आपण कुठल्या ट्रेडमध्ये ITI केलेला आहे आणि ITI नसेल केला तर आपण 10वीवर कुठल्या ट्रेडमध्ये अर्ज करतोय त्या अर्जानुसार तुमचं वय बसत असेल त्या ट्रेडनुसार तुम्ही व्यवस्थित वय वाचून घ्या. त्या वयानुसार तुमचं त्यामध्ये क्रायटेरिया बसत असेल तर तुम्ही नक्की अप्लाय करा. सुवर्ण जागा आहेत आणि सुवर्ण संधी चालून आलेली आहे. तर यासाठी उंची लागणार आहे पुरुषांना 165 सेंटीमीटर. तुमची जर हाईट 165 सेंटीमीटरच्या कमी असेल, तुमची कॅटेगरी जर जनरल OBC मध्ये असेल आणि तुमची हाईट ही 165 सेंटीमीटरच्या कमी असेल तर तुम्ही अप्लाय करून काही फायदा नाहीये. तर ज्यांची SC ST जे इतर कॅटेगरी असतात यांना उंची सांगितले 162 सेंटीमीटर आणि जनरल OBC यांना हाईट लागणार आहे 165 सेंटीमीटर. तर छाती असणार आहे 78 मिनिमम आणि तुम्हाला 5 सेंटीमीटर ही तुमची छाती फुगली पाहिजे. नोकरीचं ठिकाण असणार आहे संपूर्ण भारत. फी असणार आहे जनरल OBC ला फक्त 100 रुपये, इतर कास्ट एक्समॅन आर्मी यांना फी नसणार आहे. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे 3 एप्रिल 2025. आणि या भरतीची जाहिरात मी आपल्या Telegram group Khandeshi A2Z Guide हे सर्च करा टेलिग्रामवर. या टेलिग्रामवर मी ज्या पण भरत्या निघत असतात, महाराष्ट्रातल्या असतील, केंद्रातल्या असतील, तर सर्व भरत्यांच्या जाहिराती तुम्ही या टेलिग्राम ग्रुपला बघू शकता. तुम्ही त्या ठिकाणी जा, व्यवस्थित मी जी जाहिरात टाकेल ती जाहिरात व्यवस्थित वाचून घ्या. आपल्या ट्रेडमध्ये कुठल्या ट्रेडला आपण अर्ज करू शकतो, या ट्रेडला वय किती आहे, शिक्षण किती आहे आणि व्यवस्थित ते वाचून तुम्ही ऑनलाईन अर्ज हा सबमिट करा. तर आपल्याला कमीत कमी 2-3 महिन्यांचा वेळ भेटेल. ह्या वेळेमध्ये मी खाली पुस्तक मेन्शन करून देईल. तुम्ही ऑलरेडी तुमच्याकडे पुस्तक असेल तर गरज नाही, तर ज्यांच्याकडे पुस्तक नसेल आणि कुकमध्ये बाबरमध्ये या ज्या ट्रेडमनच्या जागा आहेत यामध्ये तुम्हाला कधी पुस्तक हवं असेल मी खाली मेन्शन करून देईन, त्या लिंकवर जाऊन तुम्ही घरपोच मागू शकता किंवा मार्केटमध्ये जाऊन तुम्ही ते पुस्तक परचेस करून घ्या. आणि रोज कमीत कमी 4 तास अभ्यास करा. तुम्हाला कधी ह्या भरतीमध्ये सिलेक्शन मिळवायचं असेल तर रोज तुम्हाला 4 तास मिनिमम अभ्यास करायचा आहे. सकाळ संध्याकाळ आपल्याला 5 किलोमीटर 1600ची रनिंग करायची आहे, प्रॅक्टिस करायची आहे आणि आपली छाती ही 78 सेंटीमीटर भरेल आणि फुगवता 5 सेंटीमीटर येईल अशा पद्धतीने प्रॅक्टिस करायची आहे. आणि व्यवस्थित आपला जे स्वप्न आहे ते वाटचाल करायचे आपल्या स्वप्नाकडे, कारण की तुम्ही या सिलेक्शन झालं तर तुमचे आईवडील किती खुश होतील. फक्त हे डोक्यात ठेवा. बाकी जे तुमचे वाईट विचार असतील ते बाजूला सरकवा. जे तुमच्या डोक्यामध्ये इतर विचार येत असतील ते पण बाजूला काढा आणि फक्त ही भरती तुमच्या क्रायटेरियानुसार, तुमच्या वयानुसार, क्वालिफिकेशननुसार तुम्ही बसत असाल तर अर्ज भरून बाकी सगळं दुनियादारी विसरून जा आणि फक्त अभ्यास आणि आपलं मेहनत या दोन गोष्टींवर फोकस करा. 2-3 महिन्यांचा टाइम भेटेल, त्या टाइम मध्ये आपल्याला हे कव्हर करायचंय. तर नक्की सिलेक्शन तुम्हाला मारायचं असेल तर मेहनत करा भावांनो आणि मनापासून अभ्यास करा. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा. या भरतीबद्दल तुम्हाला अजून काय माहिती हवी ते तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. आणि तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या, कारण की अशाच महत्वपूर्ण व्हिडिओ भरतींचे मी आणत असतो. जे पण नवीन नवीन भरत्या निघतात, टॉप सिलेक्शन, जे स्पर्धा परीक्षेचे मित्र आहेत माझे, भाऊ आहेत, बहिणी आहेत, ते स्पर्धा परीक्षा देत असतात, पोलीस भरती, टॉप सिलेक्शन, रेल्वे खात्यामध्ये अशा भरत्या जे भाऊ आणि बहिणी देत असतात त्यांच्यासाठी हा एक छोटासा उपक्रम चालू केला आहे, जेणेकरून आपल्या ग्रामीण भागातल्या, शहरी भागातल्या मुलांना, भावा बहिणींना भरत्या माहिती पडतील, ते अर्ज करतील आणि जास्तीत जास्त कोणाच्या बिचाराच्या एखाद्या गरीब दुब्याच्या मित्राला, भाऊला, बहिणीला जॉब लागेल, सरकारी जॉब. तर यासाठी हा उपक्रम चालू केला आहे. मित्रांनो, तुम्ही चांगले प्रेम देतात त्याबद्दल धन्यवाद. स्वतःची काळजी घ्या, आपल्या आईवडिलांची काळजी घ्या आणि 100% मन लावून अभ्यास करा मित्रांनो. जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र.